जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि झटपट रेसिपी सोबत आली आहे. तर संडे म्हटलं की सगळ्यांना काहीतरी झटपट होणारा नाश्ता हवा असतो, कोणी थांबायला तयार नसतं. तर पास्ता हा प्रत्येकालाच आवडतो, पण बऱ्याचदा तो बनवताना तो वेगळा उकळवा, त्यानंतर व्हेजिटेबल कट करा, त्याच्यामध्ये टाका, खूप टाईम टेकिंग वाटतो सगळ्यांनाच. तर आज मी तुमच्यासाठी ना अगदी झटपट होणारा पास्त्याची रेसिपी घेऊन आले, जी बनवायला सोपी आणि खायला एकदम भन्नाट लागते. तर आज आपण हा पास्ता कुकरमध्ये बनवणार आहोत. हो, कुकरमध्ये अगदी 10 मिनिटात होतो आणि चवीला सुद्धा छान लागतो. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, हा पास्ता बनवण्यासाठी मी इथे ना असं मोठ्या आकाराचा जरा कुकर घेतलेला आहे. तर त्याच्यात ना 2 चमचे तेल ॲड करते मी. तेल ना चांगलं तापू द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर मोहरी टाकायची आहे. नाही टाकली ऑप्शनल आहे, काहीच हरकत नाही, पण मी ज्या पद्धतीने बनवते ना त्या पद्धतीने तुम्हाला दाखवते मी. आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. तर हे बघा, छान असं फुललं की त्याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची, 2 हिरवी मिरची घेतले, बारीक चिरून घ्यायचे, त्या ॲड केले. त्याचसोबत एक बारीक चिरलेला कांदा आणि कांद्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलात. तर म्हणजे आता कांदा तळत आला ना की त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची अगदी थोडीशी, हां, आणि ती देखील तेलावर 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे, जेणेकरून आपला अद्रक लसणाचा जो असा उग्र वास असतो ना तो निघून जातो. आता ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करते मी आणि टोमॅटोमध्येच मीठ टाकायचं, जेणेकरून आपला टोमॅटो पटकन शिजला जातो. चवीपुरतं मीठ टाकून घेतेय मी ह्याच्यामध्ये आणि 2 मिनिटभर तेलात परतून घेणार आहे. म्हणजे हे बघा, बघू शकता टोमॅटो छान असा आपला शिजला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद, आमचा घरगुती मसाला 1 चमचा ॲड करते मी, काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा आणि गरम मसाला वगैरे मी काही ॲड करणार नाहीये. फक्त हा जो मॅगी मसाला आहे ना आपला 5वाला येतो, ते पूर्ण सॅचेट टाकणार आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी पास्ता मसाला किंवा तुमच्या आवडीचा कोणताही मसाला ॲड करू शकता, पण मॅगी मसाल्याने जी टेस्ट येते ना राव, ती कशानेच येत नाही दुसऱ्या. आता हे मसाले पण छान असे आपण तेलावर परतून घेऊया. जास्त हाय फ्लेम करायचे नाही मसाले टाकल्यावर, मसाले करपतात. आता ह्याच्यामध्ये आपण पास्ता टाकूया. कच्चा पास्ता आहे, 1 वाटीभर मी पास्ता घेतलाय. अगदी थोडीशी कोथिंबीर आणि हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे मसाल्यांसोबत. आणि आता ह्याच्यामध्ये आपण 1 वाटी पास्ता टाकलाय ना, तर जितका पास्ता त्याच्या डबल पाणी ॲड करायचं आहे, तेही गरम.
हे बघा, आता परत ह्याला एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायचेत. हां, 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये शिजून जातो हा पास्ता, जास्त काही वेळ लागत नाही. मंडळी, आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, उघडून बघूया, थंड झालाय आता. तर आतमधून पास्ता, हा हा हे बघा यार, इतका भन्नाट दिसतोय राव. आणि प्रॉपरली कुक देखील झाला आणि कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदमच भन्नाट दिसतोय आणि सुगंध इतका छान आला ना कुकर उघडल्यानंतर. ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया हा पास्ता. हे बघा, तर हे बघा, छान असा ज्यूसी आणि एकदम चमचमीत आपला पास्ता रेडी आहे, तोही फक्त 10 मिनिटामध्ये. ना काही पास्ता बॉईल करायची झंझट, ना काहीच ना काहीच एक्स्ट्रा प्रोसेस, आणि घरी जे साहित्य आहे त्याच्यामध्ये हा पास्ता होऊन जातो. आणि बघू शकता इतका छान आणि रसरशीत वाटतोय ना, सुगंध तर इतका मस्त सुटलाय, काय सांगू तुम्हाला राव. हे बघा, दिसतोय की नाही भन्नाट एकदम. तर मंडळी, घरी ना नक्की बनवून बघा, हा इतका चवीला पण भन्नाट झालाय ना. तर आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.